21 दिवस वंचित होतो आणि इथं सर्व इथले जे भाविक भक्त होते आणि इथं जे राहून त्यांनी सेवा केली, अशा यांना मात्र त्यांचा खूप पुरेपूर सहवास लाभला. आता महाराजांना एक मी अशी शेवटची विनंती करतो की महाराज, तुम्ही इथं रमलात 21 दिवस, पण आमची तिकडे दुर्दशा झाली, कारण आम्हाला तुमच्याशिवाय तिकडे हे काय करावं हे कळत नव्हतं. तर आपले 13 अनुष्ठान, जवळ 18 अनुष्ठानापैकी जवळपास 4 अनुष्ठान आपले मुखेडलाच झालेले होते. त्यावर्षी आम्हाला सुसह्य वाटायचं, पण यावर्षी इथं हे केला, त्यामुळं इथं काय वाटलं तुम्हाला आणि इथं कसं वाटलं याचा एक थोडासा उहापोह आपल्या अमृत उपदेशात आम्हाला करा.
श्री गुरुभ्यो नमः. यामहो सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्माचार्यं शंभ प्रणमामि परमशिवं. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करो. वीरशैव महामता स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथ लक्ष्मणादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त संत महात्मा दार्शनिकांना स्मरण करो. परमपवित्र श्री श्रावण मासानिमित्त पूजन तपानुष्ठानाच्या आजचा धर्मसभेमध्ये उपस्थित होऊन आम्हा तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद देऊन कृतकृत्य केलेले तपोरत्न षटस्थल ब्रह्म शिवानंद शिवाचार्य महाराज तसेच ज्ञानभास्कर षटस्थल ब्रह्म डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज दोन्ही गुरुमाऊलींना नमस्कार करून या धर्मसभेच्या व्यासपीठावर उपस्थित असून सुंदर असं मनोगत व्यक्त केलेले शिवप्रसादजी कोरे आणि या मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ अप्पा हलगे, मंदिराचे पुजारी विश्वनाथ स्वामी आबा आणि या परिसरामध्येच गेल्या 40 वर्षापासून माऊलीची सेवा करणारे विश्वनाथ अप्पा सलगरकर आणि खास या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले कृष्णाजी देशमुख, गजानन पांचाळ, रामराव मस्कले आणि संपूर्ण मंदिर ट्रस्टचे सर्व सभासद उपस्थित मोठ्या बहुसंख्येने आलेले सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनी होतो. आजचा हा धर्मसभेची सांगता प्रसंगामध्ये अनुष्ठान काल पूर्ण झालेली आहे. 21 दिवसाचे अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर 22व्या दिवसाच्या हा धर्मसभेच्या निमित्तानं अनेक गुरुंनी तुमच्यासमोर उपदेश दिले, अनेक वक्त्यांनी देखील तुमच्यासमोर अनेक विषय मांडलेले आहेत. अशी मंगलमय प्रसंगामध्ये आता काही फार वेगळं बोलावं असं काही नाही, कारण गुरुमाऊलीचा आदेश झाला, मंडप गच्च भरून आहे, पण बाहेर असलेल्या माणसाला प्रसाद सुरू करा असं माऊली सांगितलं. माऊलींनी आज्ञा दिल्याप्रमाणे जे काही बहुसंख्येने आले तेही प्रसाद घेतले आणि अजून भरपूर प्रसाद शिल्लक आहे. आत बसला तुमच्यासाठी सुद्धा प्रसाद अजून भरपूर आहे.
म्हणून आत बसलात म्हणून कोणी काही गडबड न करता तुम्ही शांत बसलात तर आप्पाजी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं धर्माचे आचरण करणार कोणी असेल तर उपस्थित तुम्ही सगळेजण आहात. कारण शेवटी आम्ही या भारत देशात राहत असताना आम्ही सगळे हिंदू म्हणून जगला पाहिजे, हिंदू म्हणून राहायला पाहिजे. त्याकरिता आपल्याला प्रबोधन होणं फार गरजेचं असतं. कारण सध्या भारत देशाची परिस्थिती आम्ही पाहिलं, आम्ही सगळं खूप धार्मिक झालो, खूप धार्मिक झालो. अनेक देव मंदिरमध्ये गर्दी भरपूर होऊ लागले. आम्ही रामाला मानतो, कृष्णाला मानतो, तिरुपतीला जातो, पंढरपूरला जातो, मन्मथ माऊलीकडे आलो, नवनवे नाही तेवढ्या देवाकडे आम्ही धावून धावून चाललो. एकही देव शिल्लक राहिले नाही. कारण प्रत्येक मंदिरकडे जाणार आहे तो हिंदू म्हणून देवदेव करणारे भक्त म्हणूनच जातो, जाणारे भक्त म्हणून जातो. परंतु वापस आल्यानंतर मात्र आम्ही जातीमध्ये फार वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वागू लागलो. ह्याच गैरफायदा काय झाला तर आपला देश तर पारतंत्र्यामध्ये गेलेलंच होतं आणि आपल्यावर अनेक जे काही मुघल होते, इस्लामिक होते, नवे नवे जे काही ब्रिटिश होते, आपल्या देशावर सत्ता आणला, आम्हाला गुलामगिरीमध्ये आणलं. त्याला कारण काय होतं तर हा समाजाला विघटन केल्यामुळं ह्या समाजाला खूप खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आता आप्पाजींनी जे काही उदाहरण दिले आणि एक दोघा जणांनी त्यांची प्रबोधनामध्ये सुद्धा सांगितलं, युद्ध पानिपत युद्ध कसं कशासाठी जिंकलं, यांचं चूल वेगळ्या वेगळ्या मांडत होतं म्हणून त्यांनी जिंकले. परंतु आज आत्ताची परिस्थिती कसं झालेली आहे तर चूल एक झाले, रोटी सोपा झाला, बेटी मात्र थोडं मागे पुढे झाले, अवघड चालू आहे. परंतु हे सगळे होत असताना देखील देवाला मानणारेही सुद्धा आम्ही कुठेही मागे पुढे बघत नाही. जे कोणी इथं मन्मथ माऊलीला येतो श्रावण महिन्यामध्ये तो पंढरपूरला गेल्याशिवाय राहत नाही. जे कोणी पंढरपूरला जातो तो मन्मथ माऊलीकडे आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे आज आपल्यातलं देवामधलं भेद फार कमी झालं. आम्ही हरिनाम सप्त्यामध्ये बसून कीर्तन ऐकतो, शिवनाम सप्त्यामध्ये बसून कीर्तन ऐकतो आणि हरिनाम सप्त्यातून जे काही गुरु महाराज आहेत, मोठमोठे गुरु महाराजकडे मी ऐकायला जातो, शिवाचार्यकडे ऐकायला जातो, सगळीकडे कुठं चांगला असेल तर आम्ही ऐकायला जातो. ऐकून घरी जात असताना मात्र आम्ही आपली जाती अजून डोक्यातला काढली नाही. म्हणून आपल्या जाती डोक्यातला काढून जाती धर्म विचार आपली घरापर्यंत ठेवा. तुम्ही वीरशैव लिंगायत आहोत, गळ्यात इष्टलिंग धारण केलंच पाहिजे, कपाळावर विभूती लावलंच पाहिजे. तुम्ही हरिभक्त पारायण आहे, पांडुरंगाचे भक्त आहोत, कपाळावर बुक्क लावलाच पाहिजे, गळ्यात तुळशीमाळ घातलाच पाहिजे.
तुम्ही एखादा दत्ताला मानत असेल तर तुम्ही कपाळावर गंध लावा, गळ्यात दत्तमाळा घाला, काही बंधन नाही. एखादा तुम्ही वारकरी संप्रदाय असेल, कुठल्याही संप्रदायामध्ये तुम्ही गेला त्या त्या संप्रदायाचे अनेक चिन्ह वापरा, काय हरकत नाही. परंतु हे वापरत असतानाही सुद्धा आज आपला धर्माच्या विषयामध्ये एक प्रगल्भता याचा असेल तर एकमेव आहे तो म्हणजे आम्ही हिंदू म्हणून जगला पाहिजे.
सनातन वैदिक हिंदू धर्म की.
आम्ही हिंदू म्हणून एक झालो तर होतो काय, आपल्यावर आक्रमण कुठलंही होणार नाही. म्हणूनच लक्षात घ्या, सध्या जगभरामध्ये आज आपल्या देशाची एवढा मोठा डंका, एवढा मोठा आवाज का होऊ लागलं, तर या देशामध्ये जे काही सत्ताधारी माणसं आहे तो धार्मिक झाल्यामुळं आज धर्माला बळ आलेली आहे. हे आज मान्य करावं लागतं, सत्य आहे. कुठला पक्षाचा विषय नाही, एक व्यक्तीचा विषय नाही, परंतु तो कुठल्याही पदावर असू द्या, तो स्वधर्म सोडलेला नाही. म्हणून आज भक्तांचं काळ चांगला झालेली आहे, हे मात्र सत्य आहे. आज देवदेव करणाऱ्याला 10-20 वर्षापूर्वी मूर्खात काढत होते. चांगला शिकलेलं इंजिनियर डॉक्टर मुलं मंदिरकडे जाण्यासाठी खूप लाजत होता. डॉक्टर इंजिनियर झाला 10 वर्षापूर्वी कपाळावर काही लावत नव्हतं. एखादा साधा शिक्षक झाले तरी सुद्धा तो कसा वागावा म्हणजे मला धर्मच नाही असं वागावं. घरात गेल्यानंतर पूजा करत असताना फोटो सुद्धा काढायला देत नव्हते, परंतु ह्या 10-15 वर्षाच्या नंतर मात्र मंदिरात जाऊन फोटो काढण्याची संख्या किती झालेली आहे. देवा देवाकड, प्रत्येक देवाकडे जाता हात जोडतो फोटो काढून आणि स्वतःला काय म्हणतो, गंध लावून म्हणतो मी या देवाकडे जाऊन आलो. आज एवढ्या भावना वाढले, एवढं श्रद्धा वाढले, परंतु मनामध्ये आजही काही शंका असेल, सर्व शंका बाजूला काढा आणि एक विचारांना पुढे निघा. तो एकच विचार आहे, तो हिंदू एकच विचार आहे. हिंदू म्हणून आम्ही एक झालो. आज आम्ही हिंदू म्हणून एक झालो तर होतो काय, तर हे जे काही आपली देशावर चालणार जे काही ग्लानी आहे, देशावर येणार जे काही संकट आहे, तो अजिबात येणारा नाही. सध्या लोक शर्टवर जाणं घालून फोटो काढायला सुरुवात करू लागले. काय परिस्थिती झाली बघा, म्हणजे तुमच्या स्वार्थासाठीच देवाला वापरू लागलेले आहोत. म्हणून आज एक जाहीरपणे सांगता येतो, तर ह्या हिंदू समाज जातीमध्ये न वाढता आम्ही आमची देवा, आमची माय आमच्यासाठी श्रेष्ठच आहे. म्हणून मावशीचं प्रति वैर ठेवू नका. शेवटी आम्ही सगळी एक लेकराची माय आहोत, म्हणून वसुधैव कुटुंबकम सांगणारा आम्ही सगळे आहोत. या देश एक आहे तर कशावर, तर हिंदू म्हणून आपण सर्वजण आपल्या पद्धतीनं इथून पुढे श्रावण महिना संपलं, 21 दिवस पूर्ण झाला, अजून 5-6 दिवस शिल्लक आहे, अजून एक सोमवार आहे. काय करावा काय नाही करावं बाळापूरकर मान सांगितले, पंचामृताचे अभिषेक कसं करावं आणि अनेक सर्वांनी त्यांची मनोगत व्यक्त केले. म्हणून मी जे काही डावी विचारसरणी लोक आहेत त्यांच्यावर काही टिप्पणी करायला जाणार नाही, परंतु तुम्हाला मात्र एक नक्की सांगतो, श्रावण महिना किती श्रद्धेनं किती अंतकरणातून या श्रावण महिन्यात तुम्ही पालन केलं त्या पद्धतीनेच येणाऱ्या वर्षभरामध्ये प्रत्येक जण स्वधर्माचे आचरणाचं मात्र पालन वर्षभर नवे नवे आयुष्यभर सर्वांनी आचरण ठेवलंच पाहिजे. गळ्यात लिंग धारण करा, लिंग पूजा करा, तुळशी माळा घाला, पांडुरंगाचे स्मरण करा. परंतु हे सर्व करत असताना मात्र ह्या देश माझा आहे, या देशासाठी माझा काहीतरी देणं लागतो, म्हणून ह्या हिंदू राष्ट्रासाठी मात्र सगळ्यांनी एक विचारांना जगला पाहिजे. म्हणून एक गोष्ट सांगतो, सारे जहां से अच्छा हिंदू सीता हमारा.
हिंदू.
किती सुंदर आहे. जगामध्ये कितीही देश असेल याच्यामध्ये काय चांगला वाटतो, हिंदू सीता हमारा, म्हणजे आपला हिंदू राष्ट्र सुंदर दिसणार आहे. तर हा हिंदू समाज, हिंदू राष्ट्र चांगलं व्हायचं असेल तर या भोळ्या भाबड्या भक्तापर्यंत, खेडेगावापर्यंत काय लोक येऊ लागले, त्यासाठी जागृत राहा, सतर्क राहा. म्हणून आपल्या शिवप्रसाद सांगितल्याप्रमाणे या वीरशैव लिंगायत मध्ये जे काही चालू आहे, आम्ही वेगळे ते वेगळे, आम्ही ह्या हिंदू नाहीतच, आम्हाला देवच मान्य नाही, आम्हाला एकमेव बसवेश्वर आहे, दुसरं कोणीच लागत नाही असं सांगणारे मात्र घरामध्ये बसवेश्वर सुद्धा पूजा ते लोक करत नाही. मग लक्षात घ्या, बसवेश्वर माना म्हणणारे बसवेश्वरांची पूजा करणार नाही, ते बसवण्णा म्हणतात, फक्त फुल टाकून निघून जातात, त्यांना दुसरं काहीच लागणार नाही. म्हणजे ते कुठल्या सरणीचे आहेत? नास्तिक सरणीचे लोक आहेत, ते देवाला मानणार नाही, ते तुम्हाला सांगायला येतात बसवेश्वर म्हणजे सर्वस्व आहे. परंतु महिनाभर श्रावण महिन्यात तुम्ही ऐकलं तर पंचाचार्य मन्मथ मौल एवढंच न म्हणता आम्ही बसवेश्वर महाराज की जय सुद्धा म्हणत आलेले आहोत. आमच्या मध्ये भेद नाही, पण ते लोक भेद करून तुमची मतभेद करायला मात्र गावापर्यंत येत असताना जागृत राहा, सतर्क राहा. कुठल्याही आमिषाला न बळता आमिषाच्या पलीकडे जा आणि ह्या देशासाठी, ह्या समाजासाठी एक व्हायचं असेल तर एकमेव आहे. आम्ही हिंदू म्हणायला काय कारण? एक गोष्ट सांगून जातो, सर्वांना वाटतं आम्ही हिंदू कसं महाराज, आम्ही कसं हिंदू? तर हिंदूचं एक लक्षण आहे, पंचदेवताचं उपासना करणारा हिंदू आहे. शंकर म्हणजे महादेव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि आपला हा पृथ्वीचं, म्हणजे पंचदेवताचं उपासना करणारा, म्हणजे गणपतीचं पंचदेवताची उपासना करणारा ते हिंदू आहे. कोण? शंकर, विष्णू, शक्ती आणि गणपती आणि या पंच म्हणजे सूर्यदेव, पंचमहाभूताचं म्हणजे या पंचदेवताचं उपासना करणारा हिंदू आहे. म्हणून शंकराची पूजा, महादेवाची पूजा आम्ही तुम्ही केल्यामुळे आम्ही हिंदू आहोत. एकच वाक्यामध्ये महादेवाची पूजा करत नाही का तुम्ही?
महादेवाची पूजा करतो, परंतु इष्टलिंगाच्या माध्यमातून करतो. स्थावर लिंगापेक्षा इष्टलिंगा म्हणून त्या देवाला गळ्यात घेऊन जाणारे आम्ही शिवपूजकच आहोत, म्हणून आम्ही हिंदू आहोत. म्हणून ह्या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवावा. आणि या 21 दिवसाचे श्रावण महिन्याच्या अनुष्ठानामध्ये अनेक लोकांनी जवळजवळ आता आपले पाटील सांगितल्याप्रमाणे 44-45 गावातले सद्भक्त मंडळी नित्य नियमानं कसं जमेल त्याप्रमाणे एक वाहन, दोन वाहन, 30 लोक, 40 लोक, कमीत कमी 30 ते 40 लोक नित्य नियमानं रात्री मुक्कामला आला, सकाळी पहाटे इष्टलिंग पूजामध्ये सहभागी झाला, मन्मथ माऊलीचा अभिषेक मध्ये सहभागी झाले आणि नंतर महाप्रसाद करून सायंकाळी शिवपाठ करून गेले. आणि शेवटचं या 7 दिवसामध्ये 10 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट दरम्यान अनेक म्हणजे जवळजवळ 60-70 लोकांनी पारायणला तुम्ही बसला आणि शेवटच्या सत्रामध्ये या 2 दिवसामध्ये 101 संख्या वाढलं. अशी या 7 दिवसाची परमरहस्य ग्रंथाची पारायण केलो, प्रवचन ऐकलो. आणि तेवढंच नव्हे तर या 21 दिवसामध्ये इथं येणाऱ्याला एक नाही दोन नाही 3-3 लाभ झाला. आपल्या तंडुलकर आप्पांची दर्शन पूजा भेटावा आणि माऊलीचाही सुद्धा अभिषेक भेटावा, म्हणजे किती चांगला योग आहे. आम्ही काहीच न बोलता, आता आप्पाजी म्हणले ना, दोन शरीर एकच आत्मा आहे. आप्पाजीला मी बोललो नाही कधी काय करायचं काय नाही करायचं, पण माझं मी ठरवलं 8ला पूजा चालू करायचं, 9:30ला संपवायचं आणि 10-10:30च्या दरम्यान माऊलीचा अभिषेक करायचा. मग तिथला अभिषेक संपला तर आप्पाजीचं पूजा चालू व्हायचं. न बोलता आप्पाजी मी बोललो का? आमचं आम्ही इकडे केलं, आप्पाजी म्हणले नाही माझं 10ला सुरू करतो म्हणले, 10:30ला सुरू केले. तिथं येणाऱ्या भक्ताला आपोआप आप्पाजीचं परत पूजा भेटलं आणि सायंकाळी शिवपाठ झाला, आप्पाजींचं रोज प्रवचन सापडलं. म्हणजे येणाऱ्या भक्तांची सोय करून होणार नाही, ते करून घेणार असतं. म्हणून मन्मथ मुली सर्वांकडून सर्व कार्य करून घेतलेले आहे. म्हणून येणाऱ्या भक्तांना सर्व प्रकारचं तन मन धनातून तुम्ही सेवा केलं तर तुमच्या आयुष्यभरामध्ये चांगलं काहीतरी घडायचं असेल तर एकच करा, अंगातला अहम पण बाजूला टाका, मी पण बाजूला टाका. आज प्रसादाचा वेळ आहे, प्रसाद घ्या, आनंदाला जन्म मरण चुकवा. तेवढाच नव्हे तर सेवा करण्याचे भाव मनामध्ये जागे ठेवा. शेवटी सेवा केलं, नम्र झालं तरच घागर भरतो ना, वाकलं तर घागर भरतो, उभा असलेलं घागर भरत नाही. म्हणून आयुष्यात तुम्ही वाकायचे प्रयत्न करा आणि भरभरून आशीर्वाद रूपामध्ये घेऊन तुमचे जीवन कृतार्थ करून घ्यावा. अशा ठिकाणी शुभेच्छा शुभ आशीर्वाद करतो. आणि आता लगेच अनेक लोकांनी तुमचं तुमचं करणं गावाकडे जात असताना सतर्कतेने जा, कसं जमेल तसं जा, नाही जमलं तर आज मुक्काम करा, उद्या लगेच तुम्हाला बसेस आहेत, नसेल तरी मुखेडपर्यंत तुम्ही कोणी जाणार असेल तर मुखेड मठामध्ये सुद्धा रात्रीची सोय केलेली आहे. म्हणून जाणारे भक्त कोणी काही गडबड करू नका, भेटला बस जा आणि मुखेडला मठामध्ये मुक्काम करा. आणि त्याचबरोबर एक सर्व मंदिर ट्रस्टचे आपले अध्यक्ष असेल, आपले आबा असेल पुरोहित म्हणून आणि आपले विश्वंभरप्पा सलगरे, सर्वांची खूप आपल्या सर्वांना सहकार भेटलेला आहे. म्हणून सर्वांचं या मंदिर ट्रस्टवाल्यांना आम्ही सर्व आभार मानून आणि तुम्हा सर्वांचा विषय व्यक्त करतो आणि थांबतो. शिवम भूयात. सगळेजण दोन्ही हात वर करून भारत माता की, भारत माता की.